नमस्ते बालमित्रांनो, आपण पाहूयात काही फुलांची नावे. चित्र पाहूया आणि फुलाचं नाव पाहूया काय आहे ते. हा आहे फुलांचा राजा गुलाब. हे आहे कमळ. हे आहे डेलिया. हे आपलं गणपतीचं लाडकं जास्वंद. हा आहे चाफा. हा आहे झेंडू. हा आहे सोनचाफा. ही आपली शेवंती. ही आहेत बकुळीची फुलं. ही लिली. हा पिवळा धम्मक असा बहावा. ही आहेत कण्हेरीची फुलं. हा आहे निशिगंध. ही आपली सदाफुली. हा आहे मोगरा. हे सूर्यफूल. याला म्हणतात अष्टरचं फूल, अष्टर. Thank you.